शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. एकनाथ शिंदे साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक और देऊ. ये नीट कर ना, त्याला नीट कर, वरती काढत हे पण असं
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत राजस्थानचे बसपा पक्षाचे जसवंत सिंग आणि मनोजकुमार राठोड हे दोन आमदार सध्या शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करतायत. एकनाथ शिंदेंनी त्यांना नुकताच शिवसेनेचा ध्वज हाती दिल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी पार पडतोय. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत विविध पदाधिकारी आहेत शिवसेना शिंदे गटाचे आणि या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश पार पडताना पाहायला मिळतोय. आता एकनाथ शिंदे काय बोलतात ते बघूया. एक्सक्लुझिव्ह दृश्य आता आपण झी चोवीस तासवर मात्र बघतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत राजस्थान बसपा पक्षाचे जसवंत सिंग आणि मनोजकुमार राठोड हे दोघंही शिवसेना पक्षात प्रवेश त्यांचा झालेला आहे.
आज राजस्थानमधील बी एस पीचे दोन आमदार, एक जसवंत सिंग गुजर, बाडी मतदारसंघ, जिल्हा धोलपूर, आणि दुसरे मनोज कुमार राठोड, सादुलपूर मतदारसंघ, जिल्हा चुरू, या दोन मतदारसंघातले बी एस पीचे आमदार आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. यापूर्वी रितू बानावर, बयाना, जिल्हा भरतपूर या अपक्ष आमदार यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. आज मैं अ, विधायक जसवंत सिंह गुजर और विधायक मनोज कुमार राठौड़, आप दोनों का तहे दिल से शिवसेना में स्वागत करता हूं और अभिनंदन भी करता हूं.